SEBC अंतर्गत मराठा समाजाला देण्यात आलेल्या 10% आरक्षणावर आता 4 ऑक्टोबरला हायकोर्टात सुनावणी होणार आहे. आजच्या सुनावणी दरम्यान मराठ्यांना आता 2 आरक्षण असल्याचं कोर्टानं म्हटलंय. या 2 आरक्षणापैकी कोणतं आरक्षण ठेवायचंय याबाबत निर्णय घेतला का अशी विचारणा कोर्टानं केली आहे. तर राज्यात 28% मराठा त्यातले 25% गरीब असल्याचं महाधिवक्ता बिरेंद्र सराफ यांनी कोर्टाला सांगितलंय. दरम्यान मराठा समाज मागास नाही असा युक्तिवाद pradeep sancheti यांनी कोर्टात केलाय. तर SEBC आणि EWS आरक्षणाचा मराठा समाजाला कसा फायदा होतो पाहूयात.
2024 मध्ये शिंदे सरकारनं पुन्हा एकदा मराठा समाजाला 10% SEBC आरक्षण दिलं. त्यानुसार शिक्षण आणि नोकरीत आरक्षण मिळतं. मात्र SEBC नुसार मराठा समाजाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राजकीय आरक्षण नाही. दुसरीकडे केंद्र सरकारनं EWS आर्थिक मागास घटकांसाठी 10% आरक्षण दिलंय. यानुसार शिक्षण आणि नोकरीत त्याचा फायदा होतो. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हे आरक्षण मिळत नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.